अर्जुनी तालुक्यामध्ये तहसील कार्यालय या ठिकाणी आणि या ठिकाणी आम्ही काल परवा नाना पटोले जे साकोलीचे विधायक की आमदार आहेत त्यांनी घरकुलसाठी जी लागणारी होती रेती त्याकरिता नाना पटोले आमदारांनी साकोली तालुक्यामध्ये रेती वाटपचा कार्यक्रम लवारी या घाटावर केलेला आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यातील नक्सलाईट जे तालुका तहसील आहे सडक अर्जुनी या ठिकाणी आलेला आहे. आम्ही आज जे कटरे मॅडम आहेत तहसीलदार यांना रेती संदर्भामध्ये जे घरकुलाचे लाभार्थी आहेत त्यांना सरकारने GR घोषित केलेला आहे की एका घरकुलला 5 ब्रास रेती, तर रेती संदर्भामध्ये केव्हा वाटप होणार या संदर्भामध्ये इथले जे चार्जमध्ये आहेत आता जे सध्याचे आजच्या तारखेला तहसीलदार कटरे मॅडम यांना विचारणा केली असता समाधानकारक उत्तर देऊ शकलेले नाही. आणि हा जो आहे आता मोसमी पाऊस यायला आहे आणि पाऊस थांबलेला आहे, तर अगरच जे लाभार्थी आहेत रेतीचे लाभार्थी तर यांना अगर वेळेवर ते 5 ब्रास अगर रेती घाटावरून रेती मिळाली तर त्यांचा फायदा होऊ शकते, कारण की एकदा पावसाळा सुरू झाला तर रेती मिळणे शक्य नाही. या संदर्भामध्ये आम्ही इथल्या तहसीलदारांना मी विचारलं तर समाधान त्यांचं म्हणणं आहे की आमची प्रोसिजर सुरू आहे. प्रोसिजर आजच्या तारखेला, आजची 2 तारीख आहे, 2 जून आज तारीख, प्रोसिजर केव्हा होईल? कारण की दुसऱ्या तालुक्यामध्ये रेती वाटप सुरू कार्यक्रम सुरू झालेला आहे, तिथले आमदार जागरूक आहेत. तर आम्ही हा नानाभाऊ हे इथले जे आमदार आहेत राजकुमारजी बडोले यांना आता लोक प्रश्न विचारत आहेत की दुसऱ्याकडे रेती वाटप केले जात आहे घरकुलांसाठी, तर या ठिकाणी का होत नाही? हा एक कळीचा मुद्दा आहे, कारण की घरकुल योजना ही PM Modi यांनी गरिबांसाठी दिलेला आहे, गरिबांकडे पैसे नाहीत, परंतु एक देवेंद्र फडणवीस यांनी जो GR काढला की प्रत्येक घरकुलासाठी 5 ब्रास रेती, तर इथले तहसीलदार म्हणजे कोणती कारवाई करत आहेत, यांना वेळ भेटत नाही का? आता हा जनतेमध्ये विषय आहे. मी धनंजय चव्हाण, 24 भारत, गोंदिया.